संजय काका पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी संजय काका पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केला. काकांनी केलेली कामं लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणाने संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळतो. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपाने लोकांचा आशीर्वाद मिळणार आहे. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून 10 वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती, व्यवसाय व लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना PM किसान योजना, तेवढीच महाराष्ट्र सरकारमार्फत वेगळी किसान योजना, महिलांना ST प्रवासात अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना लाईट बिल माफ, 4 नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेस वाढीव मंजुरी या दृष्टीने जी कामं केली आहेत त्या जोरावर संजय काका पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यांनी विजयी होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे व महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, महिला यांनी हाती घेतली आहे. संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचं वैष्णवी संजय काका पाटील म्हणाल्या. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे संजय काका पाटील यांना संपूर्ण मतदारसंघाबरोबर ढवळी, वंजारवाडीसह परिसरातून वाढता पाठिंबा मिळत असून संजय काकांच्या विजयासाठी त्यांच्या कन्या वैष्णवी संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिलांचाही प्रचारात मोठा सहभाग दिसून येतो. त्यांनी ढवळी येथे बोलताना सांगितलं, संजय काका पाटील यांना संपूर्ण मतदारसंघात वाढता पाठिंबा मिळत असल्याने विरोधक सैरभैर झालेत. अनेक मार्गाने मतदारांना आकर्षित करण्याची धडपड सुरू केली. संजय काका पाटील यांच्यावर निम्मा तासगाव तालुक्याचा सातबारा निघतो असं घाणेरडे आरोप करून दिशाभूल चालू आहे. पण संजय काका पाटील हे हाडाचे कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांसाठी जी धडपड केली आहे, आपलं कार्यकर्ते तयार केले आहेत, ते कदापि याविषयी विश्वास ठेवणार नाही व ते कधीच खोट्या आरोपांना भीक घालणार नाहीत. हा विश्वास मागील अनेक निवडणुकातून झालेल्या मतदानावर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी परिवर्तनाची नांदी अटळ असून मोठ्या मताधिक्याने संजय काका पाटील यांचा विजय करण्यासाठी या मतदारसंघातील महिला, पुरुष मतदार व युवा मतदार तयार असून येत्या 23 तारखेला परिवर्तन विजय उत्सव आपलाच असेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.